मित्रांनो, बांधकाम कामगारासाठी नवीन आनंदाची गोष्ट आहे. बांधकाम कामगारांना दोन हजार पंचवीस मध्ये नोंदणी करण्यासाठी अगदी सोपी झालेली आहे आणि नूतनीकरणासाठी पण अगदी सोपं झालेलं आहे. आता तुमची नोंदणी आणि नूतनीकरण झालेलं तुम्हाला अनेक योजनेचा लाभ घेता येतो. या ठिकाणी तुम्हाला अडीच हजारापासून एक लाख रुपयापर्यंत जे आहे तुम्हाला अनुदान भेटतंय. त्यानंतर तुम्हाला घरकुलाचा लाभ भेटतो. त्यानंतर या ठिकाणी बांधकाम कामगाराच्या मुलांना शिष्यवृत्ती सुद्धा भेटते. अनेक अशा योजना आहेत बांधकाम कामगारांना माहिती नाहीत. त्यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये बांधकाम कामगारांना कुठल्याही स्कॉलरशिपचा अर्ज करायचा असेल किंवा शिष्यवृत्तीचा अर्ज करायचा असेल तर त्याचे पैसे आता एका तीस दिवसाच्या आतमध्ये तुमच्या बँक अकाउंटमध्ये भेटणार आहेत. त्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये बांधकाम कामगारांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन म्हणजेच ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी पण सोपं झालेलं आहे आणि नूतनीकरण करणं पण सोपं झाले झालेलं आहे, रिन्युअल करणं पण सोपं झालेलं आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा जी आर आहे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ह्याच महिन्यातला नऊ तारखेचा हा जी आर आहे. त्यामुळे तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये कोणकोणते नवीन नियम लागू झालेले आहेत आणि तुम्हाला कोणकोणते फायदे होणार आहेत हे या व्हिडिओ तुम्हाला पाहता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या ठिकाणी तुम्हाला आणखीन नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक करा. या ठिकाणी पहा, तुमची नोंदणी झाली का नाही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि काही प्रश्न असतील ते पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी योगेश तुमच्या ह्या YM_marathi या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला संपूर्ण माहिती घेऊयात. ह्या व्हिडिओमध्ये आणि ह्या जी आर मध्ये बांधकाम कामगारासाठी कोणती आनंदाची बातमी आणि कोणकोणते फायदे ह्या बांधकाम कामगारांना भेटणार आहेत. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत बांधकाम कामगार स्थानिक संनियंत्रण समिती व विभागीय संनियंत्रण समिती गठीत करण्याबाबत या ठिकाणी जे आहे ते समिती गठीत करण्यात येणार आहे बांधकाम कामगाराच्या स्कॉलरशिपसाठी आणि तसेच त्यांची नोंदणी नूतनीकरण करण्यासाठी. या ठिकाणी काही महत्त्वाची बाबी जी आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो की तेवीस नऊ दोन हजार एकवीस रोजीच्या मधील शासन निर्णय बांधकाम कामगाराची ग्रामीण व शहरी भागात सहजतेने, तात्परतेने व गतीने नोंदणी व्हावी यासाठी इमारत व बांध इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील कलम बारा त्याप्रमाणे इमारत व इतर बांधकाम कामगाराची नोंदणी करण्यासाठी कामगार विभागातील सहा अधिकाऱ्यांना नोंदणी अधिकारी घोषित करण्यात आले आहे. तर या ठिकाणी पहा, सहा अधिकाऱ्यांना जे आहे ते नोंदणी अधिकारी घोषित करण्यात आले, ते कोणते आहेत ते पण तो आपण पुढे बघूयात. परंतु आणखीन काय माहिती या ठिकाणी पाहू शकतात, तर भरपूर माहिती ह्या व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यानंतर पहा, बांधकाम कामगाराची नोंदणी या ठिकाणी पहा महत्वाचा अपडेट आहे, महत्वाची माहिती आहे. बांधकाम कामगार भरपूर कमेंट करतात की माझी नोंदणी झाली नाही सर, माझे नूतनीकरण झालं नाही किंवा माझे नोंदणी जे नूतनीकरण आहे ते पेंडिंगमध्ये आहे, असे भरपूर कमेंट करतात. परंतु हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तुमच्या लक्षात येईल, तुम्हाला कुठेही कमेंट करायची गरज नाही आहे. अगदी मनापासून हा व्हिडिओ न स्किप करता पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येणार आहे. या ठिकाणी पहा, बांधकाम कामगारांनी नोंदणी व नूतनीकरण व लाभ मिळण्याकरता अर्ज सादर केल्यावर या ठिकाणी महत्वाचा अपडेट आहे, महत्वाची पॉईंट आहे. या बांधकाम कामगारांनी नोंदणी, नूतनीकरण व लाभ मिळण्याकरता अर्ज सादर केल्यावर तालुका कामगार सुविधा केंद्रामध्ये मूळ कागदपत्राची तपासणी होऊन बायोमेट्रिक व फोटो घेतल्यानंतर नोंदणी अधिकाऱ्यामार्फत अर्ज मंजूर करण्यात येतात.
तर या ठिकाणी पहा, तुम्ही स्कॉलरशिपसाठी अर्ज केला असेल किंवा नोंदणी नोंदणीसाठी किंवा नूतनीकरणासाठी, तर त्यासाठी तुम्हाला काय केलं केलं जातं त्या ठिकाणी आपल्या जे तालुका कामगार सुविधा केंद्र आहे त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे मूळ कागदपत्र तपासले जातात आणि त्यानंतर तुमची बायोमेट्रिक थंब देऊन घेतले जाते. त्यानंतर तुमचा जो तो लाईव्ह फोटो घेतल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नोंदणी अधिकारी त्यांच्यामार्फत अर्ज मंजूर करण्यात येतात आणि मंडळ कामकाजात सूत्रता व पारदर्शकता यावी, तसेच नोंदणी नूतनीकरण व लाभ वाटपाची प्रक्रिया लोकाभिमुख व्हावी याकरिता मंडळांतर्गत स्थानिक व विभागीय संनियंत्रण समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर या ठिकाणी पहा, आता लवकरात लवकर तुमचे शिष्यवृत्तीचे अर्ज असतील किंवा तुमची नोंदणी असेल किंवा नूतनीकरण असेल ते लवकरात लवकर या ठिकाणी होणार आहे, कारण की ती समिती जी आहे ती नवीन गठीत होत आहे. या ठिकाणी जे आहे ते संपूर्ण तुम्हाला तुमचे अर्ज असतील किंवा तुमची नोंदणी असेल, नूतनीकरण असेल ते लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. संपूर्ण माहिती पाहत राहा, पुढे तुम्हाला आणखीन फायदे भरपूर आहेत. या जी आर मध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती भेटणार आहे. तुम्हाला कमेंट करायची पण काही इथून पुढे गरज लागणार नाही. हा व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. या ठिकाणी पाहता हा आहे शासन निर्णय. त्या शासन निर्णयामध्ये काय दिलंय की बांधकाम कामगाराच्या एकात्मिक कल्याण मंडळ व्यवस्थापन प्रणालीवर I W B M S प्राप्त होणाऱ्या नोंदणी नूतनीकरण लाभाच्या डीबीटी इन मनी, या ठिकाणी पहा डीबीटी इन मनी अर्जावर निर्णय घेण्याकरिता स्थानिक समितीत म्हणजे संनियंत्रण समिती व विभागीय संनियंत्रण समिती गठीत करण्यास शासन सदर शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. तर या ठिकाणी तुमचे जे आहे ते अर्ज लवकरात लवकर तपासले जाणार आहेत, जे काय स्कॉलरशिपचे असतील किंवा कुठले असतील. तर या ठिकाणी अशा प्रकारे या ठिकाणी जे आहे ते अध्यक्ष, सहअध्यक्ष, सदस्य, सदस्य, सहसचिव या ठिकाणी असणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला जास्त वेळ नोंदणी आणि नूतनीकरणासाठी लागणार नाहीये. तर या ठिकाणी पहा, पॉईंट महत्त्वाचा आहे. या ठिकाणी काय दिलंय की यापुढे समितीचे सदस्य सचिव, सहाय्यक कामगार आयुक्त आणि सरकार कामगार अधिकारी यांना नोंदणी अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तर या ठिकाणी तुमचे लवकरात लवकर नोंदणी असेल, नूतनीकरण असेल किंवा स्कॉलरशिपचे अर्ज असतील, कुठले अर्ज असतील किंवा गृहोपयोगी संच असेल, भांड्याचे अर्ज असतील, ते पण आता तुम्हाला जास्त वेळ थांबायची गरज नाहीये. आता या ठिकाणी नवीन समिती या ठिकाणी जे आहे ते घोषित करण्यात आलेले आहे. त्यामुळं तुम्हाला या ठिकाणी जास्त कुठलीही जास्त वेळ तुम्हाला थांबण्याची गरज नाहीये. तर या ठिकाणी पहा, तर समितीचं कार्य काय असणार आहे की सदर समितीचे कार्यक्षेत्र विधानसभा क्षेत्र राहील. समितीचे सदस्य सचिव महिनाभरात प्राप्त अर्जाची प्राथमिक छाननी करून समितीसमोर सादर करतील. या ठिकाणी पहा, तुमच्या एका महिन्यात म्हणजे तीस दिवसामध्ये जे आहे ते तुमची छाननी होणार आहे आणि ते समितीसमोर सादर करतील. समितीच्या मान्यतेने सदर यादी मंजूर करण्यात येईल आणि काही लाभार्थ्याच्या पात्रतेत बाबत शंका असल्यास अथवा निकषानुसार कागदपत्रे नसल्यास सदर अर्ज कारणामीमांसह म्हणजे तुमचं जर कागदपत्र बरोबर नसतील, काही कारण असतील तर त्या कारणासह संगणक प्रणालीमधून सदस्य सचिवामार्फत समितीच्या मान्यतेने नामंजूर करण्यात येतील आणि तसे एस एम एस जे संबंधित बांधकाम कामगार आहेत त्यांना कळविण्यात येणार आहे. ते या ठिकाणी पाहू शकतात. ते हे निर्णयाविरुद्ध तीस दिवसाच्या आत बांधकाम कामगारांना विभागीय संनियंत्रण समितीकडे अर्ज करता येईल. तसेच सुविधा संगणक प्रणाली प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या ठिकाणी पहा बांधकाम कामगार मित्रांनो की बांधकाम कामगारांनी काय करायचे, अर्ज करायचा आहे कुठला तुमचा नोंदणीचा असेल किंवा नूतनीकरणाचा असेल किंवा तुमचा कुठला स्कॉलरशिपचा जेही बांधकाम कामगारांना जे लाभ भेटतात त्यापैकी तुमचा कुठलाही अर्ज असेल तो अर्ज केल्यानंतर पहिलं काय व्हायचं, दोन महिने, तीन महिने, चार महिने, पाच महिने, सहा महिने, कधी कधी दोन दोन वर्ष पण बांधकाम कामगाराचे जे स्कॉलरशिपचे अर्ज आहेत ते या ठिकाणी रखडलेले आहेत. त्यांची आणखी मंजुरी बी नाही आणि नामंजुरी बी नाही आणि पेंडिंग जास्त दिवस राहतात. तर आता तसं होणार नाही आहे. अगदी तुम्हाला तीस दिवसाच्या आतमध्ये तुमचा अर्ज मंजूर झाला आहे का नामंजूर झाला आहे हे तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती समजणार आहे. त्या ठिकाणी हा पॉईंट तुम्हाला समजला. आता आणखीन पॉईंट पुढं पाहत राहा, तुमच्या लक्षात येईल संपूर्ण माहिती. तर या ठिकाणी पहा पुढं पॉईंट कुठला आहे की वरील कारवाई अंती समितीमार्फत अर्जाची यादीस मंजुरी दिल्यानंतर बैठकीचे इतिवृत्त व यादी सदस्य सचिवामार्फत संकेतस्थळावरून मंडळास सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल आणि मंडळामार्फत लाभार्थीच्या खात्यात डीबीटी पद्धतीने अर्थसहाय्य जमा करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी पहा तुमचे तीस दिवसाच्या आतमध्ये तुमच्या स्कॉलरशिपचे अर्ज मंजूर होणार आहेत आणि ते पैसे जे आहेत तीस दिवसाच्या आतमध्ये तुमचे मंजूर झालेले स्कॉलरशिप असेल किंवा कुठलेही योजनेचे तुमचे पैसे असतील, घरकुलचे असतील, तर ते पण या ठिकाणी तुमचे तीस दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमचं मंजूर झाल्यानंतर मंडळामार्फत लाभार्थीच्या खात्यात डीबीटी पद्धतीने म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अर्थसहाय्य जमा करण्यात येणार आहे. महत्त्वाची बाब लक्षात ठेवा, बऱ्याच बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच असेल किंवा या ठिकाणी स्कॉलरशिपचे असतील किंवा कुठले या ठिकाणी घरकुलाचे पैसे असतील, स्कॉलरशिपचे पैसे असतील, बऱ्याच दिवसापासून रखडलेले होते, त्यांना तर लवकरात लवकर त्यांच्या डीबीटी मार्फत त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. त्यानंतर पहा या ठिकाणी पहा महत्त्वाची माहिती पाहत आहोत आपण ह्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एखाद्या समितीने अध्यक्ष सदस्य यांना कमी करणे किंवा त्याऐवजी अन्य व्यक्तीस अध्यक्ष सदस्य म्हणून नेमावायचे असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याची शिफारस घेऊन मंडळास प्रस्ताव सादर करणे या ठिकाणी. त्यानंतर पहा जे आहे ते बांधकाम कामगारांना महत्त्वाची माहिती ह्या व्हिडिओमधून तुम्हाला भेटत आहे की सदर समितीने केवळ एकात्मिक बालकल्याण एकात्मिक कल्याण मंडळाच्या व्यवस्थापन प्रणालीवर W I W B M S प्राप्त होणाऱ्या नोंदणी नूतनीकरण व लाभाच्या डीबीटी इन मनी प्राप्त होणाऱ्या अर्जावर निर्णय घेईल आणि समितीच्या कार्यक्षेत्रातील मंजूर झालेल्या नोंदणी नूतनीकरण लाभ वाटप debit in money D B T in मनीच्या अर्जाची आवश्यकतेनुसार पुनरावलोकन करण्याचे अधिकारी समितीचे राहणार आहेत.
तर या ठिकाणी पहा महत्त्वाचं माहिती की ज्या बांधकाम कामगारांनी आज नोंदणी केली म्हणजे आज एक तारीख समजा आणि तीस तारखेपर्यंत त्यांना समजणार आहे की तुम्हाला या ठिकाणी तुमची नोंदणी मंजूर झाली का नाही, नूतनीकरण मंजूर झाले का नाही, किंवा तुम्ही स्कॉलरशिपचा अर्ज केला आहे तो मंजूर झालाय का नाही, किंवा त्यामध्ये कुठल्या कागदपत्राचा जर त्यांनी नामंजूर केला किंवा रिजेक्ट केला तर त्यामध्ये तुम्हाला कुठल्या कागदपत्राची कमतरता आहे ते तुम्हाला तिथून पुढे तीस दिवस वेळ दिला जाणार आहे ते कागदपत्र अपलोड पुन्हा करण्यासाठी. हे पण महत्त्वाची बाब आहे. त्यानंतर पहा की समिती अंतर्गत नियुक्त्या, या ठिकाणी काही महत्त्वाची माहिती आहे समितीची, हे काय तुम्हाला सांगण्याची गरज नाही, परंतु कार्यपद्धत जी आहे त्या ठिकाणी तुम्ही कार्यपद्धत माहिती करून घ्या की बांधकाम कामगाराने किंवा वारसदाराने नोंदणी नूतनीकरण व लाभासाठी अर्ज केल्यानंतर बा तालुका बांधकाम कामगार सुविधा केंद्रातील कर्मचाऱ्याकडून सदर बांधकाम कामगाराच्या कागदपत्राची तपासणी करण्यात येईल आणि सदर कागदपत्रे तपासणी अंती कर्मचाऱ्याच्या शेरासह संगणक प्रणालीमधून नोंदणी नूतनीकरण व लाभाचे अर्ज संबंधित नोंदणी अधिकाऱ्याकडे जातील. तर या ठिकाणी तुम्ही जर आता नोंदणी नूतनीकरण केल्यानंतर तुमचे जे मूळ कागदपत्र घेऊन आपल्या जवळच्या तालुका कामगार सुविधा केंद्रामध्ये गेल्यानंतर तिथून ते तुमची नोंदणी होईल किंवा नूतनीकरण तुम्ही जेही या ठिकाणी अर्ज करताल ते होईल. तिथून तुमचे जे आहे ते सदर कागदपत्रे तपासणी अंती कर्मचाऱ्याच्या शेऱ्यासह म्हणजे जे तालुका सुविधा तालुका तालुका केंद्रावर जे कर्मचारी असतील त्यांच्या स्वाक्षरीसह संगणक प्रणालीमार्फत नोंदणी व नूतनीकरण लाभाचे अर्ज संबंधित नोंदणी अधिकाऱ्याकडे डायरेक्ट जाणार आहेत. आणि पूर्ण महिन्याभरात तालुका बांधकाम कामगार सुविधा केंद्रातील कर्मचाऱ्यांच्या डेस्कटॉपवरून नोंदणी अधिकाऱ्याच्या डेस्कवर पाठवण्यात आलेल्या अर्जाची यादी तयार होणार आहे आणि सदर अर्जाच्या प्राथमिक छाननी अंती संगणक प्रणालीद्वारे तयार होणारी यादी स्थानिक संनियंत्रण समिती समितीसमोर सादर करण्यात येणार आहे. या ठिकाणी सदर समितीने जिल्हा जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ निहाय स्थापन करण्यात येईल. विधानसभा मतदारसंघामध्ये एकापेक्षा अधिक तालुके अंतर्भूत होत असल्यास सर्व तालुक्याकरिता एक विधानसभा मतदारसंघ निहाय स्थानिक संनियंत्रण समिती गठीत करण्यात येईल व संबंधित तालुक्यातील नोंदणी नूतनीकरण व लाभाचे अर्ज बैठकीच्या दिवशी सदस्य सचिवामार्फत सादर सादर सदर समितीसमोर सादर करण्यात येणार आहेत. आता एखाद्या तालुक्यामध्ये जर दोन विधानसभा मतदारसंघाचा अंतर्भाव होत असल्यास संबंधित तालुक्याचे क्षेत्र ज्या विधानसभा मतदारसंघात अधिक असेल त्या विधानसभा निहाय गठीत समितीची त्या तालुक्या तालुक्याचा समावेश होणार आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे माहिती दिलेली आहे मित्रांनो की बांधकाम कामगारांना महत्त्वाचा विषय आहे. तर या ठिकाणी पहा आणखीन एक पॉईंट लक्षात घेण्यासारखा आहे बांधकाम कामगारांना, हा पण महत्त्वपूर्ण पॉईंट आहे, कारण की बांधकाम कामगारांना या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही पुन्हा कोणाला विचारायची गरज नाहीये. तर या ठिकाणी पहा बांधकाम कामगारांसाठी दर महिना अखेर प्राप्त अर्ज समितीसमोर सादर करण्याकरिता पुढील महिन्यात ते एक ते पंधरा तारखेपर्यंत बैठक आयोजित करण्याची जबाबदारी सदस्य सचिवाची राहील आणि संनियंत्रण समितीने बैठक सलग दोन महिने आयोजित न करण्यात आल्यास त्या कालावधीतील अर्ज निकषानुसार तपासून त्यावर कारवाई करण्याची जबाबदारी संबंधित सदस्य सचिवांची राहील.
या कालावधीत निकषात बसणारे प्रकरणे मंजूर करण्यात यावीत व नामंजूर प्रकरणे पुढील बैठकीत समितीने अध्यक्ष समितीने समक्ष सादर करणे अनिवार्य असणार आहे. जेही मंजूर होणार आहे त्यांचे लवकरात लवकर मंजूर होऊन त्यांना जे आहे ते त्यांचं पेमेंट होईल किंवा त्यांची पुढची जी प्रोसेस असणार आहे मंजूर झाल्यानंतर ते त्यांना पुढची प्रोसेस होणार आहे आणि ज्यांचे नामंजूर होणार आहे त्यांना या ठिकाणी पुढच्या समितीसमक्ष सादर करणे अनिवार्य असणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी पहा बांधकाम कामगारांना जे आहे ते भरपूर या ठिकाणी जे पुढं चालून आता वरचीवर लवकरात लवकर तुमचे अर्ज असतील किंवा नूतनीकरण असेल किंवा कुठलीही नोंदणी असेल, गृह गृहोपयोगी वस्तू असतील त्यामध्ये पण तुम्हाला लवकरात लवकर भेटणार आहेत. इथून पुढचे अशा प्रकारे बांधकाम कामगारांना आता जास्त दिवस थांबायची गरज नाहीये. स्कॉलरशिपचा अर्ज असेल, नोंदणीचा अर्ज असेल, नूतनीकरणाचा अर्ज असेल, गृहोपयोगी वस्तूचा अर्ज असेल किंवा घरकुलचा अर्ज असेल, आता तुम्हाला जास्त दिवस थांबायची गरज नाहीये. कमीत कमी या ठिकाणी तुम्हाला दिवसामध्ये हे संपूर्ण अर्ज तुमच्या इथे मंजूर होणार आहेत. तर नक्कीच मित्रांनो ही तुम्हाला संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की बांधकाम कामगाराचे असेच नवनवीन अपडेट घेऊन आणि प्रूफचं जे आहे ते तुम्हाला प्रूफ दाखवतो अगोदर बांधकाम कामगारांना आपण त्यानंतर व्हिडिओ बनवतो, त्यामुळे खरी माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला भेटत असते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या मनामध्ये आणखीन काय प्रश्न शंका असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि तुमची नोंदणी तुम्ही नोंदणी केली की नाही नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा, कारण की दोन हजार पंचवीसमध्ये नवीन नियम बदललेले आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये नोंदणी कशी करायची ह्याबद्दल मी व्हिडिओ बनवणार आहे, त्याबाबत तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे का नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की दोन हजार पंचवीसमध्ये नवीन नवीन नियमाने तुम्हाला या ठिकाणी नोंदणी करता येणार आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.